नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करणार आहे आजच्या लोकसत्ता पेपरचं अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजपासून अठरा ते चौवेचाळीस या वयोगटासाठी मोफत लसीकरणाचा कॅम्पेन चालू होणार आहे. आता जर केंद्र सरकारचं जे नवीन लसीकरण धोरण आलेलं आहे, या धोरणानुसार अठरा ते चौवेचाळीस वयोगटातील नागरिकांची मोफत लसीकरण करण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने लसीकरणाच्या केंद्राच्या धोरणावर खूप टीका केल्यानंतर केंद्राने हे पाऊल आपल्याला उचललेलं दिसतंय. बघा, एक आनंदाची बातमी म्हणजे धारावी जे आहे मुंबईतला रिजन, ते कोरोना मुक्तीच्या दिशेने आता त्याची वाटचाल चालू आहे. धारावीत गेल्या काही दिवसांपासून दैनंदिन रुग्णांची संख्या घटत असल्यामुळे धारावीत सध्या केवळ सातच रुग्ण जे आहेत ते कोरोना बाधित राहिलेले आहेत. आणि खूप चांगली गोष्ट आहे की एक पॉझिटिव्ह साईन आहे की एका भागातील लोकांनी म्हणजे धारावीच्या भागाने कशा प्रकारे कोरोनावर मात घेतली, ही एक आदर्शाची बाब आपल्याला ठरते. आपण समाज माध्यम आणि जी आपली डेटा सेक्युरिटी आहे त्याच्यावर अनेक आर्टिकल, अनेक लोकसत्तेचे विचार जे आहेत संपादकीयमध्ये येत असतात. त्याच्यानुसार आज एवढं इम्पॉर्टंट काही आलेलं नाहीये. फक्त त्याच्यामध्ये आपण गेल्या सोमवारी कव्हर केलेलं की समाज माध्यमातील जी डेटा सुरक्षा आहे निगडीत दोन प्रमुख धोक्यांचा जो धोका आहे, जो क्रिस्टो विल्सन आणि विडो हर्ट्झॉग यांनी सांगितलेलं आहे, त्याच धोक्यापैकी डिजिटल व्यासपीठावर प्रस्तुत असलेल्या वैयक्तिक स्वरूपाची जी माहिती आहे ते कोणत्याही प्रकारे खाजगी कंपन्या कशा कशा त्याचा यूज करतात, युटिलाइज करतात आणि आपल्याला दाखवतात की आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही सोशल मीडियाची सेवा पुरवत आहोत, पण ऍक्च्युली बॅकग्राऊंडला प्रायव्हसीच्या सेटिंग्स आहात, आपल्या गोपनीयतेची माहिती आहे, आपली आवडनिवड आहे, ते बऱ्याच कंपनींना आपली जी माहिती आहे ते विकतात. याचा खुलासा आर्टिकलमध्ये केलेला दिसतोय आणि हा आपण ऑलरेडी गेल्या सोमवारी कव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये मेन ह्यावेळेसचा जो नवीन मुद्दा ह्याच्यामध्ये आलाय की डिजिटल व्यासपीठावर समाजातील काही विशिष्ट व्यक्ती आणि गटाच्या होणाऱ्या छळवणूक छळवणूक देखील होते. त्यालाच ऑनलाईन हरासमेंट हा जो धोका जो आहे विशेष पटीने वाढलेला आहे आणि हा धोका केवळ समाज माध्यमाशीच निगडीत नाही तर मंचाच्या उदयानंतर धोक्याची व्याप्ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्याच्यामध्ये पौगंडावस्थेतील मुले, स्त्रिया, भिन्न लिंगाच्या जाणीव असलेल्या व्यक्ती, एल जी बी टी, धर्म, वंश, जात आदी बाबतीवर अल्पसंख्याक असलेल्या व्यक्ती देखील या छळवणुकीच्या बळी पडतात समाज माध्यमावर. याच्यामध्ये अपमानास्पद वागणूक असू, दादागिरी, शारीरिक किंवा मानसिक अत्याचार या प्रकाराबरोबर ऑनलाईन छळवणुकीची देखील नवीन नवीन पद्धत उदयास आली आहे. त्याच्यामध्ये स्टॉकिंग, एखाद्या डिजिटल दिनचर्येवर किंवा ई व्यवहारावर उघड उघड गुप्तपणे पाळत ठेवणे किंवा डॉक्सिंग, देशविक्त भावनेने एखाद्या व्यक्तीची खाजगी आणि संवेदनशील माहिती चव्हाट्यावर आणणे, ह्याला डॅक्सिंग असं म्हणतात. रिव्हेंज पॉर्न म्हणजे प्रेमभंग आणि इतर कोणत्याही कारणामुळे एखाद्या व्यक्तीचा किंवा स्त्रीचा बदला घेण्यासाठी तिची स्वतःजवळची अश्लील छायाचित्रे किंवा म्हणजे खुले करणे विदाऊट परवा म्हणजे त्याच्या परमिशनच्या विदाऊट व्यासपीठावर खुले करणे, अशा प्रकारे ऑनलाईन छळवणुकीचा नव्या पद्धती देखील प्रसिद्ध झाल्या. पहिली बघितली स्टॉकिंग, नंतर डॉक्सिंग आणि रिव्हेंज पॉर्न. त्याच्यामध्ये समाज माध्यम आणि सृजनशील याची एक दुधारी शस्त्र आहेत आणि या विघातक शक्तीला आपण बळी न पडता व्यवस्थितरित्या समाज माध्यमाचा वापर कसा करता यावा आणि आपल्या लाईफला एक प्रकारे बॅलन्स कसं ठेवता येईल हे लेखकाने सांगितलंय. इथे कन्सेप्ट आलेले आहेत एक ब्रेन ड्रेन. आपण ब्रेन ड्रेन कशाला म्हणतो? जेव्हा आपण भारतातील ज्या व्यक्ती आहेत म्हणजे एक हुशार व्यक्ती आहेत, सपोज त्या अमेरिकेला मायग्रेट होतात, अमेरिकेला मायग्रेट होऊन तिथे त्या जातात आणि स्वतःच्या बुद्धिमत्तेचा वापर म्हणजे एक प्रकारे त्यांच्या बुद्धिमत्तेचा वापर आपल्या देशातील लोकांच्या बुद्धिमत्तेचा वापर अमेरिका करून घेते, ह्यालाच ब्रेन ड्रेन हा कन्सेप्ट आहे. आणि आता हा ब्रेन ड्रेन जो कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये धनिक मंडळी भारतातून स्थलांतरित करत असल्याचा प्राण तळमळला. म्हणजे मोस्टली काय होतं की पदवी घ्यायला किंवा जातात किंवा जॉब करण्यासाठी अमेरिकेत जातात, पण आजकालचा जो नवीन ट्रेंड आहे की नुसतं अमेरिकेतच न होऊन जर्मनी, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया इत्यादी देशाकडे देखील भारताचा ओघ वाढलेला आहे. तीस ते पस्तीस टक्के विद्यार्थी अभियांत्रिकी महाविद्यालयातील पदवीनंतर परदेश गमन म्हणजे फॉरेनला जायचं ट्राय करतात हे दिसलंय. आणि ब्रेन ड्रेन ही एक कशामुळे चिंतेची बाब आहे की जे आपले बुद्धिजीवी लोक आहेत भारतामधले त्यांचा उपयोग हा आपल्या देशासाठी करायला हवा, ना की आपण दुसऱ्या देशासाठी. परंतु हा ब्रेन ड्रेन म्हणजे सपोज फॉरेन कंट्रीमध्ये एखाद्या आपली फ्रेंड असेल किंवा अनेक जर नोकरी करत असेल तर एक एक प्रकारचा त्यांना स्टेटस सिम्बॉल भेटतो त्यांच्या परिवारांना, त्यांना मुलांना देखील. त्यामुळे हा प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललाय. स्टेटस सिम्बॉल प्लस त्यांची इकॉनॉमिक कंडिशन, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट चांगल्या रीते होते. परंतु आपण भारतात देखील एक चांगल्या प्रकारचा इन्सेंटिव्ह जर क्रिएट केला तर हा ब्रेन ड्रेनचा प्रकार थांबायला पाहिजे आणि आपल्या भारताच्या देशाची लोकांची बुद्धिमत्ता ही आपल्या देशाला भेटायला पाहिजे, हे एक प्रकारे लेखकाचा सांगण्याचा प्रयत्न आहे. आता एक संपादकीयमध्ये एक आर्टिकल आलेलं आहे, त्याच्यामध्ये एक रियालिटी काय सांगितलेली आहे की दोन्ही मात्रा मिळून जर लसीकरण पूर्ण झालेला जर आपण पर्सेंटेज बघितलं तर ते फक्त थ्री पॉईंट फाईव्ह पर्सेंट लोक जे आहेत ज्यांनी दोन्ही लसीकरण घेतलंय आणि हे खूप कमी प्रमाण आहे. आपण जिथं बघतो की डेव्हलप कंट्रीमध्ये एटी पर्सेंट सिक्स्टी पर्सेंटच्या पुढे हे प्रमाण गेलेलं असताना भारतात फक्त थ्री पॉईंट फाईव्ह पर्सेंट चं लसीकरण आहे, हे खूपच अत्यल्प आहे. आणि याचा अर्थ आपल्याला लसीकरणाचा वेग वाढवायला हवा ऑब्व्हियसली, आणि आपल्याला फक्त दोन लशीवर न निर म्हणजे डिपेंड न राहता अजून लसीचं व्हेरिएशन वाढवायला हवं, हे ह्या आर्टिकलमध्ये लेखकाने सांगितलेलं आहे. आता आपल्याला माहितच असेल की मिल्खा सिंग यांचा मृत्यू झालेला आपल्याला दोन दिवसाखाली माहिती झाले असेल. मिल्खा सिंगचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे रनिंगमध्ये तर ते अतुलनीय आहे.
आता याच्यामध्ये आयुष्यात ऐन लघु अंतराच्या वेगवान शर्यतीमध्ये हुनर दाखवलेले मिल्खा सिंग आयुष्याच्या दीर्घ पल्ल्याची मॅरेथॉन धावले. जीवनावर उत्कृष्ट प्रेम आणि शिस्तीची जोड भांडवलावर त्यांनी आयुष्याचे शतक सहज पूर्ण केले. संपूर्ण जगाच्या परिचालनात खोडा घालणारा कोरोना विषाणू प्रकटला आणि मिल्खा सिंग यांच्या लढाईला शरण जावे लागले. खुद मिल्खा सिंग आज इथे असते तर त्याविषयी अजिबात कटुता नसेल. प्रायिकता आणि डेस्टिनी संकल्पनावर विलक्षण श्रद्धा अखेरपर्यंत राहिली. फाळणीनंतर भयंकर जखमा. आता मिल्खा सिंगची स्टोरी किंवा पिक्चर तुम्ही जर पाहिला असेल तर फाळणीनंतर मिल्खा सिंग जे आहेत ते इंडियामध्ये आले होते आणि त्यांचं जे परिवार आहे ते पाकिस्तानमध्ये म्हणजे आत्ता पाकिस्तानमध्ये गेलेलं होतं. तर फाळणीच्या भयंकर जखमा त्यांच्या दृष्टीने कधीही वाळल्या नसतील. तर फाळणी पश्चात हिंसाचारात आई वडील आणि दोन भाऊ गमावल्यानंतर तशी अपेक्षाही त्यांना नव्हती, पण वेदना कधी मिरवली नाही. पाकिस्तानला व दोन्ही बाजूकडील नेत्यांना शिवाशाप देऊन त्यांनी काही प्रयत्न केले नाहीत, परंतु आपल्या देशाची मान त्यांनी उंच करण्याचा प्रयत्न केला. एवढा संघर्ष आणि एवढं आव्हानासमोर त्यांनी कधी हार मानली नाही. पण त्या पलीकडे एक अवस्था असती संवेदनशील स्थितप्रज्ञतेची, ती अंगी भिनल्यामुळे विजयाचा कैफ आणि पराजयाचा विषाद असा व्यक्त करावा लागला. मिल्खा सिंग धावपटू ॲथलीट बनले ते पूर्णतः या परिस्थितीच्या रेटामुळे. फाळणीच्या रक्तांची शिष्टाचारापेक्षा विलक्षण गरिबी आणि रोगराई अधिक भावंड गमावली. फाळणीमुळे कुटुंबाशी झालेली ताटाटूट, मग पालकाची हत्या हे निव्वळ एक टप्पा होता. दुःख करायला उसंत नव्हती. भारतात पळून आल्यानंतर लहान मोठी कामे करून, काही वेळा चोरी करून पोटासाठी त्यांनी अन्नार्जन केलं, यालाच प्राधान्य दिलं. यांच्या बंधूमुळे थोडेफार त्यांना स्थैर्य मिळाले आणि भारतीय लष्करात खेळांना खेळाडूंना मिळणाऱ्या प्रोत्साहनामुळे four hundred metre, two hundred metre, four forty yards या शर्यतीमध्ये ते उतरू लागले आणि लष्करातील आंतरविभागीय क्रीडा स्पर्धामध्ये त्यांची बिनतोड असायची धाव. आणि या शर्यतीच्या ट्रॅकवर अंतिम टप्प्यावर काही वेळा उलट फिरून प्रतिस्पर्धामध्ये पाहत शर्यत पूर्ण करायचे. त्यांनी एकोणीसशे छप्पनच्या मेलबॉर्न ऑलिम्पिकमध्ये त्यांनी निराशा केली, पण त्याच स्पर्धेमध्ये चारशे मीटरच्या विजेत्याकडून ॲथलेटिक्स प्रशिक्षणाविषयी कानमित्र मिळाल्यानंतर त्यांनी प्रचंड मेहनतीला शास्त्रशुद्ध प्रशिक्षणाची जोड दिली. पुन्हा एकदा त्यांनी रिटर्न केला तो म्हणजे एकोणीसशे अठ्ठावन्नच्या आशियाई स्पर्धेमध्ये चारशे मीटरमध्ये त्यांनी भारताचं नाव उंच केलं आणि त्यावेळेस त्यांनी सुवर्ण पदक जिंकलं. शिवाय विख्यात पाकिस्तानी जो धावपटू होता अब्दुल खलिकला याला दो दोनशे मीटर्सच्या रेसमध्ये त्यांनी हरवलं. याच खलिकला पुन्हा एकदा लाहोरमध्ये त्याच प्रकारात हरवून मिल्खा सिंग यांनी आशियातील त्यावेळचा सर्वात वेगवान समजला जाणारा धावपटू निर्विवाद वर्चस्व गाजून दाखवले. त्यावेळचे पाकिस्तानी शासक जनरल आयुब खान यांनी फ्लाइंग सिख हे बेरूद शर्यतीनंतर त्यांना हे पद त्यांना बहाल केले. रोम ऑलिम्पिकमध्ये मिल्खा सिंग यांनी झिरो पॉईंट एक शतांश सेकंदाने त्यांचं हुकलं आणि त्यांना कांस्य पद भेटलं. शर्यतीच्या अर्ध्या टप्प्यावर आपण गाफील राहिलो, त्याची किंमत आपल्याला मोजावी लागली असे सांगत त्यांनी ती नोंद ठरवली.
जवळपास अडोतीस वर्ष अबाधित तो राहिला. अब्दुल अब्दुल खलीफ कोणत्याही प्रतिस्पर्धाविषयी त्यांचे मित्रत्व आणि त्यांना नम्रतेचीच त्यांची भावना होती. प्रस्थापित जगताच्या आव्हानाला वागवत हळूहळू उभा राहू लागलेल्या भारताचं प्रतिनिधित्व मिल्खा सिंग हे करत होते. एकोणीसशे साठ मध्ये ऑलिम्पिक पदकाच्या समीप पोहोचणाऱ्या आठ वर्ष आधी स्वतंत्र भारताचे पहिले पदक मराठमोळी कुस्तीगार खाशाबा जाधव यांनी जिंकले आणि दुर्दैवाने खाशाबांना पुढील आयुष्यात मिल्खा यांच्यासारखी प्रसिद्धी मित्र मिळाली नाही. पुढे कित्येक वर्षे वैयक्तिक ऑलिम्पिक पदक भारतासाठी दुर्मिळ बनले. त्याच पार्श्वभूमीवर खाशाबाचे पदक किंवा मिल्खा सिंग, पी टी उषा या थोडक्याची पदक निसटणे हॉकी पलीकडचे भारतीय क्रिकेट तर क्रीडा क्षेत्राच्या सुवर्णगाथा होत्या. त्या सुवर्ण काळाचे एक नायक असलेले मिल्खा सिंग आता पडद्याआड झालेले आहेत आणि त्यांची अथक मेहनत, कामगिरी जितकी अनुकरणीय आणि त्यापेक्षा क्षमाशील तटस्थता अधिक अनुकरणीय आहे असं लेखकाला म्हणायचंय. केंद्राच्या चर्चेचे निमंत्रण जम्मू काश्मीरचे नेते स्वीकारणार काय हा प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. केंद्र सरकारने जम्मू काश्मीर आणि प्रमुख राजकीय पक्षांना चोवीस जून रोजी दिल्लीत चर्चेसाठी आमंत्रित केले. चर्चेला जाण्याबाबत पीडीपीचे पक्षाध्यक्ष मेहबूबा मुफ्ती यांना सर्वाधिकार दिले आहेत. पक्षाच्या राजकीय व्यवहार समितीची देखील बैठक आहे. ही बैठक झाली आणि त्याच्यामध्ये केंद्राने डिसिजन घेतलाय की जो विशेष दर्जा आहे थ्री सेव्हन्टी आहे असे बरेच मुद्दे यांच्याशी चर्चा होणार आहे नेत्यांची. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायालयात केंद्राचं एक प्रतिज्ञापत्र दिलंय की कोरोनाने मरण पावलेल्या लोकांना चार लाख रुपये अनुदान देणं हे केंद्र सरकारला परवडणार नाहीये. आरोग्यविषयक पायाभूत सुविधामध्ये वाढ आणि प्रत्येक नागरिकाच्या सुविधासाठी अन्न सुरक्षा निश्चित आम्ही करू यासारख्या अनेक उपाय उपाययोजना करून आपदा व्यवस्थापन कायद्याचा कलम जो बारा आहे याच्या अन्वये केंद्र सरकारने नागरिकांना किमान दिलासा दिला असं गृह मंत्रालयाने सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या अहवालात म्हटलं गेलेलं आहे. देशामध्ये एक्क्याऐंशी दिवसात प्रथमतः साठ हजाराच्या खाली रुग्णसंख्या आलेली आहे आणि खरंच आनंदाची बाब आहे. तरी पण आपण जे निर्बंध आहेत अजून देखील शिथिल जरी झाले असतील तरी व्यवस्थित सर्व रीत्याने पाळायला हवे, जेणेकरून आपल्याला जी गेल्या वेळेस सिच्युएशन आली ती आपल्याला डबल फेस करावं लागणार नाही. प्रकाश आणि नटराजला सुवर्ण पदके भेटले आहेत. ब्रेडगेल चे जे जलतरण स्पर्धेमध्ये सुवर्ण पदकाची कमाई करून साजन प्रकाश आणि श्रीहरी नटराज यांना टोकियो ऑलिम्पिकचे अनिकेश गाठण्यात अपयश आले. तरी आंतरराष्ट्रीय जलतरण महासंघाच्या फिना ऑलिम्पिक पात्रता जलतरण स्पर्धेमध्ये दोनशे मीटर बटरफ्लाय पद्धतीने त्यांना सुवर्ण पदक भेटलेलं आपल्याला दिसतंय. दोन हजार अठ्ठावीसच्या ट्वेंटी विश्वचषकासाठी बीसीसीआयची दावेदारी ठरवली आहे की बीसीसीआयने दावेदारी घेतली की दोन हजार ट्वेंटी एटची जी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा आहे ती भारतात आयोजित करावी. आता जी रिझर्व्ह बँकेची जी सिरीज आहे जी प्रत्येक अर्थवृत्तांत सोमवारीमध्ये येते, त्याच्यामध्ये आपण विविध व्यक्ती पाहिल्या की जेम्स टेलर जरी रिझर्व्ह बँकेचे दुसरे गव्हर्नर होते, ही कंटिन्युएशन सिरीज आहे. त्याच्यामध्ये गेल्या वेळेस जेम्स टेलर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कसे होते, म्हणजे एक ब्रिटिश व्यक्ती गव्हर्नर जरी झाला तरी त्यांनी व्यवस्थितरित्या जे इम्प्रुव्हमेंट करायची होती रिझर्व्ह बँकेमध्ये ते केले नाही. तर जेम्स टेलर जरी रिझर्व्ह बँकेचे दुसरे गव्हर्नर होते तरी भारतीय चलन म्हणजे नोटावर गव्हर्नर म्हणून त्यांचीच पहिल्यांदा स्वाक्षरी होती. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे रिझर्व्ह बँकेतील भारतीय अधिकाऱ्यावर आणि कार्यक्षमतेवर टेबल टेलर यांचा अधिक विश्वास होता. भारतीय स्वातंत्र्याची चाहूल लागल्याचे असेल पण रिझर्व्ह बँकेतील महत्वाच्या पदावर भारतीयांची शिफारस करत त्याचीच वर्णी कशी लागेल हे त्यांनी पाहिलं. म्हणजे टेलरने देखील हेच पाहिलं की जास्तीत जास्त भारतीय ऑफिसर हे रिझर्व्ह बँकेच्या पदावर कसे बसतील. आता याच्यामध्ये ओबन स्मिथ यांचा जो राजीनामा होता, नंतर दुसऱ्या गव्हर्नरने ब्रिटिश सरकारला जास्त त्रास पडला नाही, कारण ओसबर्न आणि रजेच्या काळात प्रभारी असलेला जो टेलर आहे त्यांनी देखील महत्वाची भूमिका बजावली. टेलर हे गव्हर्नर पदासाठी नैसर्गिक दावेदार असलेलेच सरकारने एक जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी रिझर्व्ह बँकेचे दुसरे गव्हर्नर यांची नेमणूक केली. जेम्स टेलर हे कागदोपत्री नेमणूक जरी एक जुलै एकोणीसशे सदोतीस ला झाली असली तरी ओसबर्नचा राजीनामा दिल्यानंतर आठ महिन्याच्या रजेच्या काळातच जेम्स टेलर यांनी गव्हर्नर पदाचा स्वीकार केला. आता जेव्हा एकोणीसशे छत्तीस ची ही बाब आहे, ओसबर्न यांच्या काळात आपण बघितलं की रिझर्व्ह बँकेचे वातावरण जे होते ते तणावपूर्ण होते. याच्यामध्ये ब्रिटिश अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे भूमिका बजावली आणि त्याच्यानंतर भारताच्या लोकांना त्यांनी कसे अनेक पदं सुपूर्त केली आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं आपण मणिलाल नानावटीचं कॉन्ट्रीब्युशन तर पाहिलंच आहे. त्याच्यामध्ये त्यांनी रिझर्व्ह बँक म्हणजे सॉरी रिजनल बँकसाठी त्यांचं रुरल रिजनल बँकसाठी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन त्यांचं आहे. तर त्याचीच मध्ये या सर्व आर्टिकलमध्ये आपण हे पाहतो की यामध्ये रिझर्व्ह बँकेतील तत्कालीन जो अधिकार वर्ग होता त्याच्यामध्ये B L Punjabi, C R Tevar, Manilal Nanavati, James Taylor, C D Deshmukh, H D, N D Nanajia, S Divekar, B K Madan यांचा समावेश असलेला जास्तीत जास्त दिसतो. आता याच्यामध्ये अशा प्रकारे रिझर्व्ह बँकेचे स्वातंत्र्यपूर्व काळातच राष्ट्र भारतीयकरण करणाऱ्या जेम्स टेलर याच्याबद्दल सर्वच भारतीयमध्ये कमालीची आस्था होती. त्यांनी तीस जून एकोणीसशे बेचाळीस रोजी पाच वर्षाची मुदत संपल्यानंतर पुनश्च पाच वर्षाची मुदत मुदतवाढ देण्यास ब्रिटिश सरकारला कोणतीही अडचण दिली नाही. जेम्स टेलर आणि देशमुख यांचे संबंध इतके सौहार्दपूर्ण होते की देशमुख यांनी राष्ट्रीय बँकिंगचा अनुभव मिळावा म्हणून सतत त्यांचा संबंध बँक ऑफ इंग्लंडची कसा येईल यापूर्वक जाणीवपूर्वक त्यांनी लक्ष दिलेलं आपल्याला दिसतंय.
त्याच्यामध्ये एक प्रकारे त्यांनी कंटिन्युएशन एक हिस्ट्री हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड रिझर्व्ह बँकेचं दिलंय. हे एवढं महत्वाचं नाहीये, जस्ट आपल्याला लक्षात ठेवायचं की कोणत्या कोणत्या व्यक्तीचं काय काय थोडं बहुत कॉन्ट्रीब्युशन आहे बाबा ह्याच्यामध्ये. भांडवली संपत्तीची व्याख्या आणि कर आकारणी. आता आपण बघतो की कॅपिटल जे आहे रेव्हेन्यू टॅक्स आणि कॅपिटल टॅक्स या दोन प्रकारच्या कन्सेप्ट आपण जेव्हा कर आकारणी करतो तेव्हा जे भांडवली संपत्ती म्हणजे नेमके काय हे सांगितलेलं एका प्रकारे लेखकाने कन्सेप्ट सांगितलं आहे की नियमित उत्पन्नाव्यतिरिक्त मिळालेल्या उत्पन्नावर कर पात्रता कशी असेल हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये सोने, घर, जमीन, प्लॉट, दुकान, समभाग वगैरे संपत्तीची विक्री केल्यास होणारा नफा किंवा तोटा हा प्राप्तिकर कायद्यात कशा पद्धतीने हाताळला जातो हे त्यांनी सांगितलं आहे. आता आपल्याला भांडवली संपत्ती म्हणजे काय की एक प्रकारे लॉंग टर्मची संपत्ती आपल्याला एक प्रकारे म्हणायचा समावेश होतो. आणि जे डे टू डे आपलं जे इक्वेशन चाललेलं असतं, खरेदी विक्री खरेदी विक्री, डे टू डे जे असतं आपलं तो जो कर असतो तो रेव्हेन्यू चा जो मोस्टली आपण रेव्हेन्यूचा टॅक्स समजला जातो. आता बघा की जो व्यक्ती सोन्या चांदीचा व्यापार करतात त्यांच्यासाठी सोन्याचा दागिन्याचा विक्रीवर होणारा नफा हे त्यांच्या धंदा व्यवसायाचं उत्पन्न आहे, तर इतर व्यक्तीसाठी विक्रीवर होणारा नफा हे भांडवली नफा आहे. म्हणजे जो पण डेली व्यवसाय करतात ते त्यांच्यासाठी एक डेली व्यवहाराचं उत्पन्न आहे. पण जे लोक कधीतरीच म्हणजे त्यांच्यासाठी साठवणूक आहे बाबा सोन्याची, ते त्यांचं भांडवली उत्पन्न आहे. संपत्तीची व्याख्या, संपत्ती म्हणजे नेमकं काय हे समजून घेतलं पाहिजे. संपत्तीच्या व्याख्येमध्ये सर्व प्रकारच्या संपत्तीचा समावेश होतो. त्याच्यामध्ये व्यापारी साठा, ग्रामीण भागातील शेतजमीन, सुवर्ण रोखे म्हणजे गोल्ड बॉन्ड, वैयक्तिक वस्तू यांचा समावेश होत नाही. वैयक्तिक वस्तूमध्ये कपडे, भांडी, फर्निचर इत्यादी वस्तूचा समावेश होतो. म्हणजे विक्रीवर होणारा नफा हा करपात्र आणि भांडवली नफा म्हणून गणला जात नाही, परंतु वैयक्तिक वस्तू मात्र वगळण्यात येते. एक प्रकारे समजून घ्यायचे की जी पण वस्तू सपोज जमीन आहे, प्लॉट्स आहेत, हे जे आहेत हे परमनंट गोष्टी किंवा गोल्ड आहे, हे हे जे आहे हे आपल्याला भांडवली संपत्ती कधी पण लक्षात घ्यायची. आणि डे टू डे आपली जी इन्कम जनरेट होते तर त्याच्यामध्ये भांडवली संपत्ती ती नाही आपल्याला मोजता येत. ओके, आणि वडिलोपार्जित संपत्ती देखील भांडवली संपत्तीच्याच ह्याच्यामध्ये येते. तुमची शेतजमीन हे देखील भांडवली संपत्तीच्याच अखत्यारमध्ये येते. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज तर कव्हर केलेल्याच आहेत ऑलरेडी. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूयात नेक्स्ट न्यूजपेपर सहित. तोपर्यंत good bye, stay safe at your home. Please do like, subscribe to our channel. Thank you so much for listening my lecture.